एक एक जण, हा सगळेजण या.
All the best.
या सर्व पोरं या,
विनोद मामा पॅनिक झाले का? पटकन या.
या एक पुन्हा या. ए ये की मामा.
ए, वीरा, वीरा ये लवकर.
हा.
ए कोकाटे मागं ठेव.
त्यांना ते मशीन लावावं लागतं.
नाटक खूप छान आहे. आम्ही दोन तीन वेळेस बघितलं.
सहा वेळेस बघितलं, सहा वेळेस.
हो, मला म्हणाले.
आणि तुम्हाला बायगडला मी
हो
तुम्हाला मी बायगडला मी हाऊसफुल झालं.
हो, उमऱ्याच्या
काय ताई? सांगतो.
आबा कुठे?
आबा आबा या.
चलो, काय सगळे छान तयार झाले.
कोणा ताई? बाबा नाही, नाईक काका बाबा आहे.
नमस्कार. काका नमस्कार. नमस्कार.
अरे नाही,
खूप छान आणि फारच मोठं स्वागत केलं तुम्ही.
खूप छान नाटक, खूप छान आहे तुमचं.
हो.
बसा बसा, सर या इकडे.
बस.
आपल्याला दोन वेळेस, विनोद भाऊला चार वेळेस.
बर.
हे कुटुंब आनंदातच आहे,
हा.
कुटुंबच खूप मोठं आहे आमचं.
कुटुंबच मोठं आहे.
वाडी नाक्याच्या तिथून आत आल्यावर
आणि परभणीला कुठं असतात?
परभणीला सिव्हिल हॉस्पिटल जवळ आहे.
माझी मावशी पण असते वसमत रोडला.
अच्छा,
बसा ना तुम्ही.
आमच्या ओळखीचे एक जण येतो म्हणतात.
कोणतं घ्यायचं? हो का?
कारण माझं नाटक काय बघितलं, इथे बघ आमचं कसं स्वागत झालं.
शशांक भाऊ फोन.
वा.
शशांक.
दादा, त्यांचे मिस्टर इन्कम टॅक्स कमिशनर.
क्या बोला बघू दे मला.
लोकांचं कावी वाचन होतं मराठीला अभिजात दर्जा मिळाला.
पांडे पण
सूर्यकांतच आहे.
हा,
सूर्यकांतच आहे.
नाटकात.
ह्याच्यावर जाऊ का सोफा?
नाही नाही नाही, बस बस, नाही आवश्यकता नाही. हा, इकडे. हो.
हा, आता
आहे की नाही?
वंदना तुम्ही या.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट.
काय आहे?
निवांत राहतो.
मला वाटतं ही आपल्या सेटवरच.
हा, आपले धनुजी हे कुठे? नाही, गाडी का
अरे एक मिनिट हो, एक इकडे इकडे फोटो कडे पाहतो.
हा, इकडे. हा.
ओके आबा या की.
आबाशिवाय काय कराय?
Sir sir.
तुम्ही नाही, तुम्ही या ना.
या या या.
या.
नाही, आपले नाही करण सर.
हो हो.
कीर्तनसाठी क्लॅपिंग करा सगळ्यांनी.
नाही, कॅमेरा में कट जाते, कट जाते. एक मिनिट सर.
कराडे साहेब, नाटकामध्ये आम्हाला समजलं नाही की तुम्ही यांना आवा अगोदर आवाजावर बोलता, सासरा होऊन आलते, नंतर आर एस कसे बोलताय ना?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ये ये इकडे वा. सर सर
नाही.
नाही ना,
मी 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 बोलते.
असं का? ते नाही
एक मिनिट, एक मिनिट.
ओके.
जय खाली ये मग.
हात काढ. हो.
ओके.
हा.
ओके.
धन्यवाद.
काका
तिकडे एस पी साहेब थांबले, चला.
मागा बोलायला. एक मिनिट.
हो.
सहा आहेत, दोन मुली, चार मुलं.
नाही नाही नाही, विचारलं.
अच्छा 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 अच्छा.
अगदी अगदी, मला रोजच वाटतं हे एवढं झालं.
आदरणीय विनोद भाऊ पावडे यांच्या नियोजनातून निघालेली आजची ही वारकरी यात्रा, या वारकरी यात्रेला उपस्थित सन्माननीय संकर्षणजी कराडे सर, त्याचबरोबर आदरणीय शहर त्या सर्व मान्यवरांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. कडे जाऊन मानवतेची भिंत उभं करत ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. अरे ट्रॅफिक जाम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
चक्रवर्ती संत श्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर तसेच जगद्गुरु तुकोबा रायाच्या आशीर्वादाने योगिनी एकादशीच्या.
पादुक्यांचं पूजन या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते करावं. या प्रसंगी मी सर्व भजनी मंडळ, सर्व भाविक भक्त, सर्व अतिशय
थोडा असं या. एक मिनिट मॅडम, एक मिनिट, मोबाईल टाकू नका.
विठ्ठलांच्या वारीचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हा आम्हा सगळ्या नांदेडकरांना खऱ्या अर्थानं विठ्ठलांच्या पादुक्यांचं दर्शन, पादुक्याचं पूजन होत आहे. पुन्हा तुम्हा आम्हा सर्व दीनदुबळ्यांच्या नवसाला पावावा हा दृष्टिकोन या ठिकाणी या ठिकाणी विठ्ठलांच्या पादुकेचं दर्शन आपल्याला सर्वांना या ठिकाणी विठ्ठलवारीच्या निमित्तानं मी पुन्हा एकदा जी नायक सर, आदरणीय रवींद्रजी रेड्डी सर, आदरणीय सर्व मित्र परिवार, पिनताई पावडे या सर्वांचं पुन्हा एकदा शतशताने स्वागत करतो.
थोडं मागे या, मागे या, मागे या.
रामकृष्ण हरी. ज्ञानोबा तुकाराम.
कोण आहे मामा? चला चला चला. तुम्ही समोर या, समोर येतात, आई येते, बाबा येते.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम. पावली खेळा बरोबर जागेवर. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जागेवर नाचा मुलांनो. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. माऊली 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 हा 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 माऊली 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 माऊली. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
हळू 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 मोबाईल ते पडेल. हा, बस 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 बस. अरे
माऊली माऊली माऊली.
थांबा, थांबा, त्याचा होऊ द्या, त्याचा होऊ द्या. एक मिनिट, त्यांचं उद्या. ताई ताई, एक मिनिट.
थांबा, एक एक माऊली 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 माऊली. हा घ्या आता.
उसका बेटा
ज्ञानोबा तुकाराम.
हाँ हो क्या बराबर है, सबको पहचानते हैं इसके घर में.